प्रसारित करत आहोत निरंतर स्वरलहरी हा कार्यक्रम.
नवी चेतना देत असे नवाशांची पूर्ती, नवी चेतना देत असे नवाशांची पूर्ती. आकाशवाणी दे नित्य नवी अनुभूती, निरंतर स्वरलहरी मना तरुण झुणती, निरंतर स्वरलहरी मना तरुण झुणती, निरंतर स्वरलहरी.
निरंतर स्वरलहरी या कार्यक्रमात आज कोकणातील लोककला याविषयी आपण जाणून घेणार आहोत. निवेदन आणि निर्मिती सहाय्य पूर्वा खालगावकर, सादर करते विवेक वानखेडे, निर्मिती आकाशवाणी रत्नागिरी केंद्र. निरंतर स्वरलहरी या कार्यक्रमात मी पूर्वा आपलं स्वागत करते.
पयल नमन हो करीतो वंदन.
नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, पौराणिक कथेनुसार कोकणची निर्मिती श्री विष्णूंचा सहावा अवतार असलेल्या श्री परशुरामांनी केली असं म्हणतात. सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेल्या या कोकणातली संस्कृतीही तितकीच दमदार आणि सगळ्यांना आपलंसं करणारी. इथली माणसं म्हणजे वरून काटेरी स्वभावाची, पण एकदा गट्टी जमली की नारळाच्या शहाळ्याच्या गोड पाण्यासारखी आपुलकी, प्रेम, जिव्हाळा यांनी भरलेली. इथली खाद्यसंस्कृतीही जगाला वेड लावणारी. गणपती बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक असोत किंवा बरक्या फणसाचं सांदण असो. जगप्रसिद्ध हापूस आंबा इथलाच. काजू, फणस, करवंद, बोरं, चिंचा यांची नुसती नावं घेतली ना तरी तोंडाला पाणी सुटतं. अशा ह्या निसर्गसंपन्न कोकणात लोककला देखील तितक्याच लोकप्रिय. या लोककलांना खरा लोकाश्रय मिळवून दिला तो आकाशवाणीने. नुकतंच सुवर्ण महोत्सव साजरा करणाऱ्या रत्नागिरी आकाशवाणीनेही इथल्या लोककलांना प्रसिद्धी मिळवून दिली. होळी आणि गणेशोत्सव हे दोन मोठे सण कोकणातले. याकरता कोकणी माणूस गावाकडे धाव घेणारच, कारण देवभोळा कोकणी माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्या मातीला आणि आपल्या आईला न विसरणारा. जाखडी, नमन, खेळे यासारखे लोककलेचे नमुने पाहायला मिळतात ते इथेच. याविषयी अधिक जाणून घेऊया लोककला जपण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे लोककलावंत सुनील बेंडखळे म्हणजेच तात्या गावकर यांच्याकडून.
सुनील बेंडखळे यांच्याशी आम्ही फोनवरून साधलेला संवाद आता ऐकूया. सुनील बेंडखळे, कार्यक्रमात आपलं स्वागत.
धन्यवाद.
कोकणातल्या लोककला याविषयी काय सांगाल आपण?
तसं बघायला गेलं तर कोकणातल्या लोककलांना खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. म्हणजे असं म्हटलं जातं, ह्या ज्या नमन ही जी लोककला आहे ती खालच्या कर्नाटकाच्या यक्षगानवरून इकडे आलेली आहे. त्यामुळे खूप म्हणजे किती वर्षापासूनची ही परंपरा हे सांगणं कठीण आहे.
हं.
पण ह्यामध्ये दोन प्रकार आहेत आपल्या कोकणातल्या लोककलांमध्ये. एक नमन म्हणजे आउटडोअर केलं जातं, त्याला भरपूर माणसं लागतात.
हं. हं.
आणि दुसरे म्हणजे जाकडी हा एक प्रकार आहे जो इंडोर केला जातो.
हं. हं.
म्हणजे कसं दिवसभर दमून भागून आल्यानंतर संध्याकाळी तेवढाच मनाला विश्रांती आणि आपली हौस हवी या दृष्टिकोनातून या निर्माण झालेल्या असाव्यात.
हं.
म्हणून मग पावसाळ्यामध्ये पावसाचा सीझन असल्यामुळे त्यावेळीच्या ह्या इंडोर लोककला म्हणजे जाकडी,
हं.
तसंच त्या महिलांचं टिपरी नृत्य वगैरे असतं, बाल्या डान्स, बरोबर बरोबर बाल्या डान्स, तर ते हे इंडोर केलं जातं.
म्हणजे बाल्या डान्स का? हां. हां.
म्हणजे ते साधारणतः पाऊस जाईपर्यंत म्हणजे भात वगैरे कापणीपर्यंत ही लोककला केली जाते आणि भात कापणी
हां, म्हणजे गणेशोत्सवाच्या दरम्यान या लोककला घरोघरी साजऱ्या केल्या जातात.
साजऱ्या केल्या जातात. गणपतीतून तर मोठ्या प्रमाणावरती हा जाकडी प्रकार खूप चालतो.
हां.
आणि मग त्याच्यामध्ये परत दोन शक्ती तुरा असे दोन पंथ आहेत. म्हणजे शक्ती म्हणजे पार्वती आणि तुरा म्हणजे शंकर.
अच्छा.
यांचे जे अनुयायी आहेत, म्हणजे आपल्याकडे कसं असतं, स्त्री पुरुषाला एखादा प्रश्न विचारते, त्याला तिला जे काही शंका असेल मग पुरुष त्याचं निरसन करतो.
हां. हां.
हाच फॉर्मॅट तिकडे की मग शक्ती आले म्हणजे जे पार्वतीचे हे अनुयायी आहेत ते शंकराला प्रश्न विचारतात, मग शंकर त्याची फोड करतो. अशातून शक्ती तुऱ्याचे सामने सुद्धा होतात, डबल बारी त्याला म्हणतात.
हां. हां.
तर हे साधारणतः दिवाळीपर्यंत हे चालतं. आणि मग देवदिवाळीला काय होतं की नमनाची थाप पडते.
बर.
म्हणजे नमनाची थाप पडते जसं नमनाच्या तयारीला सुरुवात करतात, त्या दिवशी पहिलं छोटं नमन केलं जातं आणि मग नंतर तिथून पुढे आउटडोअर म्हणजे पाऊस गेल्यामुळे बाहेर ओपन वरती करू शकतो असं नमन.
हं. हं. हां.
त्याच्यामध्ये भरपूर मोठा पौराणिक, त्याच्यामध्ये सुद्धा कसा फॉर्म, त्या नमनाचा गण गवळण, त्याच्यानंतर फार्सिकल थोडं दाखवतात, वगनाट्य दाखवतात आणि शेवटी रावण येतो, रावणाचा सोंग येतो.
याच्यामध्ये पौराणिक कथा असतात. हां. हां.
याच्यामध्ये सोंग जास्त असतात आणि इथल्याच कलाकारांनी केलेली लाकडाची तयारच सोंग वापरली जायची.
हां.
आता खूप बदल होत चालले त्याच्यामध्ये.
हां. हां.
त्यामध्ये मागे बॅकड्रॉप पूर्वी वापरला जायचा नाही, जसं नाटकाला वापरला जातो तसा याला बॅकड्रॉप म्हणून खेळच असायचे, जे डोक्यामध्ये पगडी आणि वेश चांगला असा झगमगीत परिधान करून त्याचे खेळे असायचे मागे उभे, तोच बॅकड्रॉप म्हणून यूज व्हायचा.
हां. हं. हां.
आता बरेच बदल होत चालले त्याच्यामध्ये.
हं.
आणि आपल्या या कोकणातल्या नमन या लोककलेचं वैशिष्ट्य काय म्हणायला लागेल की पुराणामध्ये शंकासूर, रावण हे असुर राक्षस म्हणून गणले जातात, पण आपल्या लोककलेमध्ये त्यांचं पूजन केलं जातं आणि त्यांना मोठा मान आहे.
हां. हम्म.
आणि गुहागर साईडला जर बघायला गेलात तर शंकासूर जवळजवळ दोन दोन अडीच अडीच तास नाचवतात ते, आणि तिकडे त्याला देव मानतात.
बर.
म्हणजे नवीन लग्न झालेला त्याच्या तो ज्यावेळी वर्षातून एकदा घरी येतो तेव्हा पाया पडतात, नवीन मूल झालं असेल तर त्याच्या पायावरती त्याला घालतात.
हां.
इतक्या भावना दृढ आहेत शंकासुराबद्दल गुहागरमध्ये.
हां.
नमनाचे सुद्धा असे बरेच बरेच प्रकार आहेत. वरतून जर सुरू केलं तर काही ठिकाणी झांजगी नमन आहे, म्हणजे झांजा झांजांचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो.
हां.
आपल्या इकडे रत्नागिरीमध्ये मृदुंगाचा वापर होतो.
हां.
त्याच्यानंतर खाली जर गेला टिपरीवर पण नमन करतात, टिपऱ्या वाजवून.
बर.
असे थोडं थोडं जसजसं बारा बारा कोसावरती थोडे थोडे बदल होते यामध्ये होत गेले. पण मूळ फॉर्मॅट तोच की त्याच्यामध्ये गण आहे, गवळण आहे, फारसिकल आहे, वगनाट्य आहे आणि मग शेवटी रावण येतो.
हां. हां.
असे हे दोन लोककला प्रकार आपल्याकडे महत्वाचे.
म्हणजे रामायण आणि महाभारत यातले काही प्रसंग दाखवले जातात.
काही प्रसंग किंवा काल्पनिक वगनाट्य सुद्धा असतं त्याच्यामध्ये.
बर.
आणि मला समाज प्रबोधनाचं काम मोठ्या प्रमाणावरती या लोककला, म्हणजे जसं इतर लोककला करतात तसे या सुद्धा लोककला समाज प्रबोधनाचं काम करतात.
हां.
म्हणजे स्त्री भ्रूण हत्या असेल, बालविवाह असेल यासारखे सुद्धा विषय याच्यातल्या वगनाट्यातून वगैरे किंवा गाण्यामधून हाताळले जातात.
हां.
असं या दोन लोकनाट्य महत्वाच्या ज्या आहेत आपल्याकडे लोककला, त्या महत्वाच्या चालल्या जातात कोकणामध्ये.
हां. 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 पण आजची परिस्थिती काय आहे? आज कोकणामध्ये लोककला टिकून आहेत का?
आता एक आता टिकून आहेत, फक्त झालंय कसं की त्याचं मॉडिफिकेशन झालंय. जसं जमाना बदलत चाललाय तसं आता मृदुंग.
हां. हां. मला या ठिकाणी आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटेल की या लोककलांना प्रसिद्धी मिळवून देण्याचं काम हे आकाशवाणीने केलेलं आहे.
नक्की नक्की नक्की. आकाशवाणीच्या माध्यमातून मागे सुद्धा याच्यावरती आपण एक छोटा कार्यक्रम झाला होता आणि मला अजूनही आठवतं आम्ही लहान असताना आकाशवाणीवरती सुर्वेंचं नमन पूर्णतः रेकॉर्डेड लागायचं.
हां. हां. हां.
म्हणजे त्यामध्ये म्हणणी असायचे, त्यानंतर ही गाणी असायची आणि पूर्ण नाट्य हे सगळं आकाशवाणीवर त्यावेळी दिवाळीतून वगैरे ते लावायचे.
हां. आजही लोकसंगीताचे कार्यक्रम होतात.
आणि त्यावेळी तर
जे इथले लोक आहेत त्यांचेही काही कार्यक्रम इथे सादर केले जातात.
हम्म बरोबर, नक्की नक्कीच. ज्यावेळी करमणुकीची साधनं नव्हती त्यावेळी सुद्धा आकाशवाणीने त्याला त्या प्रोत्साहन दिलेलं आहे.
प्रोत्साहन दिलेलं आहे.
नक्की नक्कीच.
प्रसिद्धीसाठी मदत झालेली आहे.
हो हो नक्की नक्कीच. आणि ते एक हे असतं ना, आकाशवाणीवरती आमचं सादरीकरण झालं म्हणजे सगळं त्यावेळी, म्हणजे आज जसे मोबाईलला लोक चिकटून राहतात तसं त्या काळात रेडिओला अशी आजूबाजूला वीस पंचवीस लोक गोळा होऊन ऐकायचे ते एवढे, म्हणजे हे मी अनुभवलेलं आहे.
हां. एक मानाची गोष्ट समजली जायची. आजही आकाशवाणीवरती आपला कार्यक्रम झाला ही तितकीच मानाची गोष्ट समजली जाते.
हो नक्की नक्की नक्कीच. तर याच आता या धर्तीवरती आपण काय केलं, हे जे बदलतं स्वरूप आहे या लोकनाट्याचं, म्हणजे तो मगाशी म्हटलं मृदुंगाचा जागा आता ऑक्टोपॅडने घेतली, फ्लूट वगैरे म्हणजे ही बासरी वाजवली जायची गाण्यांसाठी किंवा बॅकग्राऊंड म्युझिकसाठी, तिथे आता कीबोर्ड वापरायला लागलेत, कारण बदल बदल होत चाललाय ना.
हां. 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 हां, हां.
तर मग असं बदलतं स्वरूप यायला लागलं. तो बॅकड्रॉप खेळ्यांचा आता नाहीसा झालाय काही नमनातून, तिथे आता ऍक्च्युअली पडदे वापरले जातात कपड्यांमध्ये सुद्धा.
हां. कपड्यांमध्ये देखील बदल झालेला आहे.
हो हो हो, हे सगळं आता बाहेरच्या याचा आधुनिकीकरणाचा परिणाम या लोककलांवरती पण व्हायला लागलाय.
हां.
त्यामुळे कधी कधी ते बोर होतं, कधी कधी चांगले पण कलाकार करतायत. पण आता आम्ही काय केलंय, हे जे पारंपरिक जे होतं, पारंपरिक ज्या लोककला आहेत कोकणातल्या, म्हणजे नमन असेल, जाकडी असेल, भजन असेल, रोंबाट असेल, तर या सगळ्यांचं एकत्रित म्हणजे समजा नागपूरकडच्या माणसाला आम्ही आमची पण नमन आमचं रात्री दहाला सुरू व्हायचं, पहाटे पाचला विसावायचं, ते एवढं मोठं नमन चालतं, ते नागपूरचा माणूस एवढा वेळ बघू शकत नाही.
हां. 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 हां, हां. हां. हां.
मग त्याला शॉर्टमध्ये कसं सांगता येईल, जाकडी कशी सांगता येईल, त्याच्या मागचं काय लॉजिक काय आहे, त्याच्यावरती एक आम्ही कोकणातल्या धर्तीवरती लोकनाट्य तयार केलंय, कोकणचा साज संगमेश्वरी बाज म्हणून.
हां. अरे वाह! हां, हां.
आणि त्याच्यामध्ये आम्ही पारंपरिक पद्धतीने लोककला दाखवतो सगळ्या, आणि सगळ्या लोककला तीन तासामध्ये इथल्या कोकणातल्या आपल्या खेड ते राजापूर पट्ट्यात बोलली जाणारी संगमेश्वरी बोलीभाषा, त्या बोलीभाषेतून घेतलेलं असल्यामुळे त्या गावातली जी व्यक्तिमत्व आहेत ती सुद्धा त्याच्यातून हायलाइट होतात.
हां. हां.
त्यांचं बोलणं खूप अचीव होतं त्या बोलीभाषेत बोलल्यामुळे.
हं. हं.
म्हणजे आपल्या आकाशवाणीवर सदूचा कार्यक्रम लागायचा, त्याच्यामध्ये जे बोलीभाषा वापरली जाते ती.
सुनीलजी, आमच्या कार्यक्रमासाठी आपण आपलं बहुमूल्य असं सहकार्य केलं त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, कोकणातली ही अनेक शतकांची परंपरा असलेली लोककला जपण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतात. पर्यटनाच्या निमित्ताने कोकणात आल्यावर कोकणी खाद्यपदार्थांचा आस्वाद आपण घेतोच, पण निसर्गसंपन्न कोकणातल्या लोककला देखील आपण अवश्य पहा. कारण आपल्या नातवंडांना मोबाईलच्या विळख्यातून सोडवायचं असेल तर प्रत्यक्ष माणसांनी सादर केलेल्या या कला त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, तरच माणूस म्हणून आपण जगू शकू. नाहीतर आपलंही एक यंत्र होऊन जाईल ज्यात भावनाच नसतील.
नवी चेतना देत असे नवाशांची पूर्ती, नवी चेतना देत असे नवाशांची पूर्ती. आकाशवाणी दे नित्य नवी अनुभूती, निरंतर स्वरलहरी मनात ऋण झुणती, निरंतर स्वरलहरी मनात ऋण झुणती, निरंतर स्वरलहरी.
आताच आपण ऐकलात निरंतर स्वरलहरी हा कार्यक्रम. आज या कार्यक्रमात कोकणातील लोककला याविषयी आपण जाणून घेतलं. निवेदन आणि निर्मिती सहाय्य पूर्वा खालगावकर. सादर करते विवेक वानखेडे. निर्मिती आकाशवाणी रत्नागिरी केंद्र.